मॅक्झिमम UPI ट्रान्झॅक्शनची लिमिट केवढी असली पाहिजे जर तुम्हाला इन्कम टॅक्सकडून नोटीस नको हवी? जर तुम्ही इन्कम टॅक्सच्या नोटिफिकेशन्सला नीट वाचाल तर तुम्हाला सगळे ट्रान्झॅक्शन, जसे की cash deposits, credit card, FD, savings account, current account, ह्या सगळ्यांची ना एक स्पेसिफिक लिमिट तुम्हाला मिळेल. पण इन्कम टॅक्सने UPI ट्रान्झॅक्शनची स्पेसिफिक लिमिट स्पेसिफाय केली नाही आहे. पण ह्याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही वाटेल तसं UPI transactions कराल तर इन्कम टॅक्सची नोटीस येणार नाही. सो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला UPI ट्रान्झॅक्शन्सशी रिलेटेड ते सगळे डिटेल्स सांगेन ज्यांच्यामध्ये तुम्हाला नोटीस येण्याची प्रोबॅबिलिटी आहे. सो सगळ्यात पहिली गोष्ट क्लॅरिफाय करण्यासारखी अशी आहे की तुमचे जे सगळे UPI transactions आहेत ना, ते इन्कम टॅक्स डिपार्टमेंट ट्रॅक करते. सो आता आपण बघूया की तुम्ही एका वर्षामध्ये किती UPI transactions करू शकता. जर तुम्ही एका वर्षाच्या आत 50,000पेक्षा कमी UPI transactions करत असणार आहेत, सो तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, because income टॅक्सवाले तुम्हाला नोटीस नाही पाठवणार. पण हे लक्षात ठेवा की या 50,000च्या लिमिटमध्ये दोन्ही ट्रान्झॅक्शन्स, डेबिट आणि क्रेडिट, हे काउंट होतात. म्हणजे जर तुमच्याकडून कोणी पैसे घेतले असतील आणि ते त्यांनी तुम्हाला रिपे केले आहेत UPIवरच, तर ते टाईपचे ट्रान्झॅक्शन्स काउंट नाही होत. पण आता ह्या गोष्टीमध्ये पण खूप हाय चान्सेस आहे ना की तुमचे एका वर्षात तर 50,000पेक्षा जास्त ट्रान्झॅक्शन्स होतच असणार आहे. इनफॅक्ट माझी स्वतःची ही 50,000ची लिमिट क्रॉस होऊन जाते. सगळ्यात आधी जर तुम्ही खरंच जेन्युइन ट्रान्झॅक्शन्स करतायत, जसे की कोणत्या दुकानदारला पेमेंट किंवा कोणत्या वेंडरला पेमेंट, मर्चंट पेमेंट्स, तर तुम्हाला टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही आहे. आणि जर तुमची एका वर्षामध्ये 50,000ची ट्रान्झॅक्शन लिमिट क्रॉस झाली आहे, असं समजा की तुम्ही एका वर्षात 2 लाखाची ट्रान्झॅक्शन केली आहे. आता इन्कम टॅक्स डिपार्टमेंट काय करणार, तुमचे UPIचे ट्रान्झॅक्शन्स आणि ITR हे मॅच करणार. आणि जर तुमची ITR 2 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरजच नाही आहे. हां, पण जर तुमचा ITR तुमच्या UPI ट्रान्झॅक्शन्सपेक्षा कमी दाखवत असेल आणि मग त्यांच्याकडून नोटीस येण्याची शक्यता असू शकते. आणि समजा नोटीस आली आणि तुम्ही त्यांना जेन्युइनली प्रूफ करून दाखवलं की मी हे जेन्युइन ट्रान्झॅक्शन्स केले आहेत, तरी पण तुम्हाला टेन्शन घ्यायची गरजच नाही आहे. आणि असे ना भरपूर लोक असतात जे कॅशबॅक्स आणि रिवॉर्डसाठी भरभरून UPI transactions करतात आणि ते कॅशबॅक्समध्येच हजारो आणि लाखो रुपये कमवतात. आणि हा एक प्रकार आहे ना, तो स्टुडंट कम्युनिटीमध्ये खूप फेमस आहे. म्हणजे खूप स्टुडंट्स ह्या गोष्टीने पैसे कमवतात. आता पण यार ह्यात इन्कम येणार तर इन्कम टॅक्स तर येणारच. सो जर तुम्ही पण ह्या कॅटेगरीमध्ये आहात तर डूड, तुमची लाईफ खूप कठीण होणार आहे. बघा, पहिली गोष्ट, जर तुम्ही एका वर्षामध्ये 50,000पेक्षा जास्त कॅशबॅक्स आणि रिवॉर्ड्स कमवले असतील तर तुम्हाला त्याच्यावर पण टॅक्स द्यावा लागणार. सो तुमचं जे UPI ट्रान्झॅक्शनचं टॅक्स आहे ते सेम जसं तुम्हाला इन्कम फ्रॉम म्युच्युअल फंड्स किंवा फिक्स डिपॉझिट्समध्ये लागतं, त्या सेम वेमध्ये तुम्हाला टॅक्स लागणार. सो मी तुम्हाला इन डिटेल समजवते की याचा अर्थ काय. सो जेव्हा तुम्हाला FDमधून इंटरेस्ट मिळतो ना, तेव्हा that is considered as the part of your income.
Specifically, it is included in income from other sources while calculating your overall tax. आणि ऑलमोस्ट सेम वेने तुमचे UPI ट्रान्झॅक्शन्समधून कमवलेले जे रिवॉर्ड्स आहेत, they are also considered as income from other sources आणि यावर पण सेम वेने टॅक्स लागतो. आणि not just UPI transaction, तुमच्या सगळ्या ई वॉलेट ट्रान्झॅक्शन्सवर टॅक्स लागतो. And as per section 56(2) of the Income Tax Act, ह्याची लिमिट पण 50,000 रुपये आहे. म्हणजे जर तुम्ही एका वर्षामध्ये 50,000पेक्षा जास्त कॅशबॅक्स आणि रिवॉर्ड्स कमवता, तर त्यावर पण तुम्हाला टॅक्स भरावा लागणार. बट तुमचा प्रॉब्लेम इकडे संपत नाही. तर तुम्ही एका वर्षामध्ये UPI ट्रान्झॅक्शन्सच्या रिवॉर्ड्स आणि कॅशबॅक्सने खूप जास्त पैसे कमवत आहेत, तर डेफिनेटली तुमची ट्रान्झॅक्शन्स लाखोंमध्ये होत असणार आहेत. जर तुमच्या ट्रान्झॅक्शनचं व्हॉल्यूम 20 लाखापेक्षा जास्त असेल, तर तुम्हाला त्यावर एक वेगळं GST पण भरावं लागणार. आणि इंडियामध्ये कोणतेही ट्रान्झॅक्शन 20 लाखापेक्षा जास्त होते, तर तुम्हाला मॅन्डेटरी GST registration करावंच लागतं आणि टाइम टू टाइम GST भरावा लागतो. To put it simple, GST department असं समजेल की हे सगळे ट्रान्झॅक्शन्स तुमच्या बिझनेसचे आहेत आणि त्या हिशोबाने तुम्हाला GST भरावा लागणार आहे. पण तुम्ही एवढे सगळे ट्रान्झॅक्शन्स 1 ते 2 टक्क्याच्या रिवॉर्ड्स आणि कॅशबॅकसाठी केली होती, सो तुम्ही इकडे खूप वाईट प्रकारे फसले गेल्यात. तर इन शॉर्ट, जर तुम्ही पण छोटे मोठे ट्रान्झॅक्शन्स करता just for the sake of cashbacks आणि रिवॉर्ड्स, तर ते तसं नका करूत, म्हणजे लाखोंमध्ये तुमची ट्रान्झॅक्शन होईल. GST आणि इन्कम टॅक्सच्या केसमध्ये तुम्ही जर तुम्हाला नाही पडायचं असेल तर हे नका करूत. आता यार, UPI ट्रान्झॅक्शन्समधून 1 ते 2 टक्क्याचे रिवॉर्ड्स म्हणजे इन्कम कमवण्याचं हा उपाय तर फेल गेला, पण अजून एक उपाय आहे ज्याने तुम्ही तुमच्या सगळ्या UPI ट्रान्झॅक्शन्सवर 2 ते 3 टक्क्याचं कॅशबॅक्स आणि रिवॉर्ड्स कमवू शकता. तुम्ही एक UPI credit card घेतला पाहिजे. UPI आणि रुपे क्रेडिट कार्ड्सबद्दल जाणून घ्यायसाठी तुम्ही आमची कम्युनिटी जॉईन करू शकता, bekifaayati.co. ह्या कम्युनिटीमध्ये more than 9000 like minded members आहेत. जसं की तुम्ही इकडे बघताय की तुम्हाला चांगल्या रुपे क्रेडिट कार्डचे रेकमेंडेशन्स मिळतील आणि not just credit cards, तुम्हाला ह्या कम्युनिटीवर mutual funds, insurance, in short तुमचे सगळे फायनान्शियल डिस्कशन्स तुम्हाला जे करायचे आहेत त्यावर माहिती मिळेल. सो कम्युनिटी जॉईन करायची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. Coming back to UPI transactions, असं असू शकतं की बरेच स्मॉल बिझनेसमॅन असतील ज्यांचे जेन्युइनली ट्रान्झॅक्शन्स होत आहेत लाखोंमध्ये. सो त्यांच्याबद्दल काय? सो यार, जर तुम्ही त्यापैकी एक असाल तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही पण Savings अकाउंटपासून करंट अकाउंटमध्ये शिफ्ट होऊन जा. असं मी यामुळे बोलते because Savings अकाउंटमध्ये जर तुमची ट्रान्झॅक्शन 10,000पेक्षा जास्त झाली तर ते तुमच्या अकाउंटला इन्कम टॅक्स रॅडारच्या अंडर आणतं. बट करंट अकाउंटमध्ये अशी कोणतीही लिमिट नाही आहे. करंट अकाउंटमध्ये तुम्ही डोळे बंद करून जेवढे ट्रान्झॅक्शन्स हवे तेवढे करू शकता. फक्त तुमचे ट्रान्झॅक्शन तुमच्या ITRने मॅच झाले पाहिजे. सो असं केल्याने तुम्हाला इन्कम टॅक्सची नोटीस येण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. चला तर मग लास्टमध्ये आपण UPI ट्रान्झॅक्शनच्या लेटेस्ट अपडेटला डिस्कस करूया. जर तुम्ही न्यूज फॉलो करत असणार तर तुम्हाला माहिती असेल की एक नवीन रूल आलाय.
And interchange fee of up to rupees 1.1% on all your UPI transactions above 2000 rupees made through PPIs. आता याचा अर्थ काय आहे की जर 2000च्या वर आपण ट्रान्झॅक्शन केलं तर 1.1%चे चार्ज लागणार. यार, हे जे 1.1%चे फीज आहेत ना, ते दोन उपाय आहेत ज्याने ते रिकवर होतात. काही केसेसमध्ये ही बँकला लागते आणि काही केसेसमध्ये ही मर्चंटला लागते. हे ॲक्च्युली थोडं कॉम्प्लिकेटेड आहे, पण इन शॉर्ट हे फीज तुम्हाला म्हणजे एंड कन्झ्युमर्सला नाही लागत. आणि जर तुम्ही कोणते पर्सनल ट्रान्झॅक्शन्स करताय, समजा की तुम्ही कोणत्या मित्राला 3000ची पेमेंट केली आहे, तर त्या केसमध्ये पण हे 1.1%ची इंटरचेंज फीस तुम्हाला नाही लागणार आणि नाही तुमच्या मित्राला लागणार. So don't worry. And also thank you so much हा व्हिडिओ एंडपर्यंत पाहण्यासाठी. जर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर please do subscribe our channel. आणि आम्ही दर आठवड्यात बरेच व्हिडिओज पोस्ट करतो. सो जर तुम्हाला आमचे कंटेंट आवडत असतील तर तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आमचं इंस्टाग्रामवर पण चॅनल आहे bekifaayati Marathi, त्या पेजला पण फॉलो करा. Thank you so much and have a good day.